तर मंडळी बघू शकता कंटोळी ही बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज तुम्हाला मी एक रेसिपी दाखवणार आहे, आपली कंटोळीची भाजी कशी बनवते ही भाजी, तुम्हाला ही रेसिपी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आवाज बसले <laughs> सर्दी खोकला झाले त्यामुळे आणि खूप दिवसातून ब्लॉग चालू केले. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. तुम्हाला आज मी कंटोळीची भाजी कशी बनवते आपल्या आगरी पद्धतीत ती तुम्हाला मी दाखवणार आहे. चला, आणि त्याच्यासाठी कंटोळी आणले ते पहिला बघून घ्या आणि कशी कापते हे पण बघा तुम्ही. चला तर बघू शकता मंडळी कंटोलीची भाजी करायची आपल्याला आणि कशी बनवते मी ही भाजी तुम्ही पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. हे बघा, हे बघा कंटोली गावठी रानभाजी. तर चला कंटिन्यू राहा आणि बघा अशी कंटोलीची भाजी कशी बनवते मी, आणि तुम्ही पण करून बघा जर आवडली तर माझ्या म्हणजे रेसिपी ही. तर चला त्याला कापून घेऊया, आता धुवून घेतले मी. चला तर मंडळी बघा कंटोली आता मी कशी कापते. आणि तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. हे बघा आज गोल नाही कापत, हे बघा अशी कापते हे बघा. आणि ह्याच्या बिया पण कशा काढायच्या ह्या तुम्हाला मी दाखवणार आहे. पहिला तुम्हाला कापून दाखवते. हे बघा कंटोली थोडी आता जून झाली ना, आता कधीच कंटोली आली मी माझीच रेसिपी रिलेट झाली. आता मंडळी बघा मी कशी कापल्यात. आता याच्या बिया आहेत ना आपल्याला, हे बघा अशा काढायच्या ते बघा, हे बघा, हे बघा दिसतात ना तुम्हाला बिया आपल्याला अशा काढून घ्यायच्यात, याच्यात ठेवू. हे बघा सगळ्या बिया काढून घ्यायच्यात आपल्याला याच्या. अशा पण तुम्ही केला ना का पटकन निघतात. हे बघा हे सगळ्या बिया काढून घ्यायच्या. हे बघा मी अशा पटापट उडवते. हे बघा अशी भाजी पूर्ण आपण हे बघा थोडा एक पिकलेला होता याच्यात, हे बघा असतंच तुम्हाला माहिती आहे, पण चांगला असतो तो पण. आणि दुसरे सर्व कोवले आहेत. तर हे बघा असे बी काढून घ्यायचं सगळ्या भाज्यांचा. हा बघा हे उडला, हा बघा सगळं अशीच भाजी साफ करून घ्यायची. हे कोवले निघतात हे बघा, हे बघा. तर चला अशीच सगळं तुम्हाला मी साफ करून दाखवते आणि नंतर पुढची रेसिपी काय ती दाखवते. तर मंडळी बघा मी आता मस्तपैकी कापून वगैरे घेतले मस्त कंटोली. आणि याची प्रोसेस आता काय माहिती आहे का, आता आपल्याला पाण्यात टाकायचं या आणि थोडीशी दोन उकल घ्यायची आहे, मग नंतर आपल्याला भाजी बनवायची. आता मी ठेवते गॅसवर बघा. तर मंडळी आता मी भाजी दोन मिनटं पाण्यात उकळी घेणार आहे आणि याच्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू राहा, उकळी झाल्यावर तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस काय आहे. तर मंडळी बघा आता उकळी आलेली आहे. तुम्ही बोलता उकळी का घेता गावठी भाज्यांना, तर थोडीशी उकळी घेतली ना का भाजी अशी गावठी भाजी पटकन शिजते, कारण की कडक असते ना, त्यामुळे पटकन शिजते. कधी पण भाजीला उकळी घ्यायची. हे बघा थोडीशी उमून घ्यायची, उकळी म्हणजे उमून घ्यायची. तर चला आता थोडीशी अजून दोन मिनटं राहिल्यात, मग तुम्हाला दाखवते मी. तर गॅस बंद करूया आणि चला आता काढू. तर मंडळी बघा आता उकळी घेतलेली आहे मस्त आणि बघा भाजी शिजली आणि आता आपली पाच मिनिटात रेसिपी होईल. तर चला त्याच्यासाठी काय काय घेतले तुम्हाला दाखवते मी पटकन. चला तर मंडळी बघा आपली आता भाजीची रेसिपी सुरुवात करणार आहे. भाजी तर आपली उमून झालेली आहे. त्याच्यासाठी मी घेतलं आहे ओला खोबरा घेतला आहे, तीन मिरच्या कापून घेतल्या आहे, कांदा घेतला आहे कापून, अर्धा टॅमॅटो आणि एव्हरेस्ट गरम मसाले आणि लसूण, आणि याच्यात आपला घरगुती आगरी मसाल्याने हळद टाकायचे आहे. तर चला पटकन रेसिपी करून घेऊया. तर मंडळी चला आता आपण रेसिपीकडे वळूया आणि कशी भाजी बनवते, कुठले मसाले टाकते हे पण तुम्ही बघा आणि कंटिन्यू राहा आता आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला बघा कशी बनवते भाजी कंटोळ्याची. तर आता ठेवलं आहे पातेला, चला आता तेल टाकून घेते. अजून टाकायचं आहे, हा थोडासा तेल आहे. तर आता तेल टाकून घेतले. तर चला आता तेल टाकून घेतलेलं आहे. आता चला आता आपण कांदा वगैरे सर्व टाकूया. तर मंडळी आता टाकूया राई जिरा आहे बघा, राई जिरा टाकले. आता आपल्याला टाकायचा आहे कांदा बघा.
कांदा टाकला, आता थोडासा घासून घ्यायचा आहे आणि मिरची पण याच्याच बरोबर टाकायची आहे, लसूण नंतरला टाकायचं आहे. कांदा शिजून घ्यायचा, राई जिरा टाकले, थोडा नरम झाला ना मग आपल्याला टॅमॅटो टाकायचा आहे त्याच्यात. तर मंडळी बघा कांदा असा नरम झालेला आहे. आता आपल्याला टाकायचा आहे टॅमॅटो आणि लसूण टाकायचा आहे. बघा लसूण तुम्ही पण बनवून बघा माझ्यासारखी पद्धतीची भाजी. तर मंडळी बघा आता लसूण कांदा वगैरे मस्त टॅमॅटो शिजलेला आहे. तर आपण याच्यामध्ये आता टाकूया बघा गरम मसाला आहे एव्हरेस्टचा, पहिला गरम मसाला टाकायचा, गॅस बारीक करायची. बघा टाकला मी आणि परत घासून घ्यायचं आहे असा. आता टाकायचे आपल्याला हळद, मीठ टाकला नाही तुम्हाला माहिती आहे ना मी, हे बघा हळद टाकायची आहे, एक चमच टाकला समज मी, आणि परत टाकून घ्यायचा असा. आणि आता टाकायचा आपला आगरी मसाला घरगुती, जास्त नाही टाकायचं, थोडासा टाकायचं आपल्याला. हे बघा तर टाकून घ्यायचं. बघितलं तुम्ही मसाला किती टाकले. आता मस्त भाजी आहे बघा. आता याच्यामध्ये आपली आता टाकायची आपली कंटोली आहे बघा, हे बघा. आता एक जीव करून घ्यायचं आपल्याला भाजीला. हे बघा आता आहे ना आपल्याला याच्यात आहे ना थोडासा मीठ टाकायचं आहे. तर मंडळी आपल्याला आता मीठ टाकायचं आहे बघा, बरोबर नॉर्मली टाकले मीठ, जास्त हे पण नाही खार पण नाही. आणि घासून घ्यायचं परत आपल्याला. हे बघा हे बघा आता आपल्याला पाच मिनिटं झाकण देऊन ठेवायचं आहे याच्यावर, नंतरला आपल्याला वाटण टाकायचं आहे. तर त्याच्यासाठी मी आता झाकण देऊन ठेवते भाजीवर. चला नंतर तर मंडळी आता पाच मिनिटं झाले, भाजी बघूया आपली काय प्रोसेस आहे भाजीची मस्त. हे बघा मस्त भाजी अजून झाली नाही आहे, अजून पाच मिनिटं ठेवायला लागेल बघा. तर अजून पाच मिनिटं ठेवूया आपण. चला तर मंडळी आता झाली परत दहा मिनिटं एकूण झाली. तर आपली भाजी झालेली आहे हे बघा. आणि याच्यात आपण टाकायचं आता आपल्याला खवलेला खोबरा आहे बघा. हे बघा मस्त भाजी झाली आपली हे बघा. तर बघा मंडळी मस्त अशी भाजी झाली आपली कंटोळ्याची. थांबा तुम्हाला आता प्लेटमध्ये काढून दाखवते मी. तर मंडळी बघा मस्त भाजी झाली आता. हे बघा जाम भारी झाले. हे बघा गरमागरम. आता चला गॅस बंद करते. हे बघा तर मंडळी बघू शकता काय भारी भाजी झाली आपली कंटोळ्याची मस्तपैकी बघा. तर चला मी तुम्हाला खाऊन दाखवते भाजी आपल्या भाकरीबरोबर. चला तर ही आहे आपली तांदळाची भाकर आणि आपली कंटोळीची भाजी एकदम भारी. चला खाऊया मस्तपैकी आपण. तर चला मंडळी या जेवायला कंटोळीची भाजी. मी आता जेवून घेते. तर मंडळी या आपली कंटोळीची भाजी रेडी झालेली आहे मस्तपैकी आणि आमची आगरी तांदळाची भाकर आहे. आणि तुम्हाला मी खाऊन दाखवते मस्तपैकी जाम भारी. बघा तुला पाहिजे <laughs> कुंजा बघते बघा मस्त झाले. तुम्हाला एक घास. तर चला मंडळी आजचा ब्लॉग मी इथं इथंच संपवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या रानातली कंटोळीची भाजी तर नक्कीच जो कोणी आपल्या नवीन चॅनल बघत असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला असं नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट ब्लॉगला भेटूया. बाय.